तर तुमचं लग्न जमत नाही किंवा तुम्हाला मूलबाळ हवंय किंवा तुमची काहीतरी आर्थिक तंगी आहे, मग गणपतीला वाहा ही फुले, मग तुमच्या सर्व मनोकामना इच्छित नक्कीच पूर्ण होतील. तर धार्मिक शास्त्रानुसार पूजेमध्ये फुलांना खूप महत्त्व आहे. विशेषतः गणपती बाप्पांच्या पूजेत फुलांचं महत्त्व जरा जास्तच सांगितलेलं आहे. गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल आवडते आपण सर्वांनाच माहीत आहे. गणपतीला पूजेत आपण दुर्वांच्या जोडीसोबतच जास्वंद फूल अर्पण करतो, कारण त्यांना ते खूप आवडतं. तसंच गणेश चतुर्थीच्या काळात बाप्पाला आवडणारी फुलं अर्पण करावी असं सांगितलं जातं. यामुळे बाप्पा प्रसन्न होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. नक्की ती फुलं कोणती आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूयात, जेणेकरून तुमच्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण होतील. तर आपल्या धार्मिक शास्त्रानुसार आपलं शास्त्र असं सांगतं की पूजेमध्ये फुलांना विशेष महत्त्व तर असतंच, कारण फुलं नसतील तर देवांची पूजासुद्धा अपूर्ण मानली जाते. असं म्हणतात की फुलं वाहिली की देव लवकर प्रसन्न होतो आणि कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आपण गणपतीची पूजा आधी करतो, गणपतीला सगळ्यात आधी नमन करतो. त्याचं आवडतं फूल म्हणजे जास्वंद. गणेश चतुर्थीच्या दिवसांमध्ये बाप्पाला आवडती फुलं वाहिली तर बाप्पा प्रसन्न होतात आणि आपली कृपाइच्छित मनोइच्छित फळ आपल्याला मिळतं. आणि त्यांची कोणती फुलं आहेत म्हणजे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण त्यांना कोणती फुलं अर्पण करायची किंवा वाहायची आहेत ते आपण या आत्ता व्हिडिओमध्ये पाहूयात. सगळ्यात आधी झेंडूचं फूल. गणपती बाप्पाला झेंडूचं फूल खूप आवडतं आणि ते अर्पण केलं त्यांना ते फूल नेहमी आवडतं आणि त्यांना अर्पण करावं. असं मानलं जातं की झेंडूचं फूल बाप्पाला वाहिलं ना तर आपलं आरोग्य नेहमी चांगलं राहतं, त्यासोबतच आपल्या आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून गणपतीच्या सेवेमध्ये पूजेमध्ये झेंडूचं फूल असावं. 2 नंबर म्हणजे जास्वंदीचं फूल. म्हणजे गणपतीला जास्वंदीचं फूल हे प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. हे जर फूल वाहिलं तर आपण आपल्या शत्रूंवर विजय मिळवतो आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यात भरभराट होते आणि आपल्या भक्तांचे सगळे कष्ट बाप्पा दूर करतो. म्हणून जास्वंदीचं फूल हे सुद्धा गणपतीच्या सेवेमध्ये असणं आणि गणपतीला वाहिलं जातं, जेणेकरून आपला शत्रू आहेत ते आपले कमी व्हायला सुरुवात होते.
तिसरं फूल म्हणजेच पारिजातकाचं फूल. पारिजातकाचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं. ज्या लोकांना मुलं हवी आहेत ना, ज्यांना मूलबाळ हवं आहे ना, शास्त्रानुसार सांगितले आहे की हे फूल बाप्पाला नक्की व्हावं. आणि असं मानलं जातं की हे फूल वाहिल्यामुळे मनोकामना इच्छित पूर्ण होते आणि त्यामुळे आपल्याला मूलबाळ होण्यास मदत होते आणि येणाऱ्या अडचणी दूर होतात. म्हणून ज्यांना कोणाला मूलबाळ हवं असेल तर गणपती बाप्पाला पारिजातकाचं फूल अर्पण करून तुमच्या मनोकामना पूर्ण करा. दुसरं म्हणजे निशिगंधाचं फूल. गणपतीला निशिगंधाचं फूल वाहिलं तर घरात सुखशांती नांदते, कुटुंबात प्रेम वाढतं, नात्यांमध्ये गोडवा येतो. अपारिजात आणि पाचवं फूल म्हणजे अपरिजाताचं फूल. ज्या लोकांच्या लग्नात अडचणी येतात ना, त्या गणपतीला अपरिजाताचं फूल व्हावं असं केल्याने त्यांच्या लग्नाच्या इच्छा पूर्ण होतात. आणि गणपती बाप्पाला लाल रंगाची फुलंही खूपच आवडतात, पण काही फुलं त्यांना आवडत नाही, जसं की तुळस. तुळस ही गणपतीला वाहू नये, कारण ती तुळस विष्णूंना प्रिय आहे, म्हणून ती गणपतीला कधीही वाहू नये. गणपती ही देवता लहान थोर, अशिक्षित, सुशिक्षित, गरीब, श्रीमंती अशा सगळ्या श्रीमंत असं सगळ्यांना सारखे प्रिय आहे. आपल्या जगण्यातील विघ्न दूर करण्यासाठी विघ्नहर्ता म्हणून गणपतीला ओळखलं जातं. अशा या लाडक्या बाप्पाचा उत्सव आजपासून सुरू झाला आहे. या निमित्ताने आपण पाहूया की गणपती चरित्रातील कोणत्या गोष्टींचा बोध घेऊन आपण जगणं आणि आपला नातेसंबंध छान करू शकतो. प्रत्येक काम आपलं नेहमी पूर्ण केलं पाहिजे. असं गणपतीच्या चारित्र्यातून आपण ही एक गोष्ट शिकू शकतो की असं म्हटलं जातं की व्यास ऋषीमुनींनी महाभारत, व्यास ऋषीमुनींना महाभारत लिहायचं होतं आणि श्लोक पठण करताना त्यांनी भगवान गणेशाला ते लिहून ठेवण्याची विनंती केली. अशा परिस्थितीत भगवानांनी एका अटीवर सहमती दर्शवली की ऋषी व्यासांना न थांबता श्लोकांचे पठण पूर्ण करावे लागेल आणि भगवान गणेशाला विश्रांती न घेता लिहावं लागेल. जेव्हा ते लिहायला बसले तेव्हा भगवान गणेशांचा बोरू तुटला. त्यानंतर भगवान गणेशांनी आपला एक दात तोडला आणि महाकाव्य लिहिणं सुरू केलं. हे शुभ कार्य पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांनी आपलं दात अर्पण केलं. त्यावरून आपल्याला असं शिकवलं जातं किंवा त्यांच्याकडून असं शिकायला मिळतं की जे काम आपण हाती घेतलंय ते आपण पूर्ण केलंच पाहिजे. त्यामध्ये कधीही विघ्न येता कामा विघ्न पडू द्यायचं नाही. आपण आपलं काम निष्ठेने करावं. आणि म्हणूनच तेव्हापासून गणपतीला एकदंताय म्हणून ओळखलं जातं आणि त्यांच्या ह्या अशा वृत्तीमुळे त्यांना बुद्धीचा देवता म्हणून सुद्धा गणलं जातं. गणपतीच्या चारित्र्यातून आपण असंही शिकू शकतो की आपण आपल्या पालकांना जग मानलं पाहिजे. म्हणजे एका कथेत भगवान शिव आणि देवी पार्वती यांनी त्यांच्या मुलांना 3 वेळा जगाभोवती प्रदक्षिणा घालण्यास सांगितलं आणि जो प्रथम ते पूर्ण करेल त्याला फळ मिळेल. हे ऐकून मोठा मुलगा भगवान कार्तिकेय शर्यत जिंकण्यासाठी आपल्या मोर वाहनावर स्वार झाला. तर भगवान गणेशांनी पृथ्वीऐवजी भगवान शिव आणि देवी पार्वतीभोवती प्रदक्षिणा घातला. त्याने हे केलं कारण तो त्यांच्या पालकांना जग मानत होता आणि जगाबद्दलच्या त्याच्या या दृष्टिकोनामुळे, त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांना ज्ञानाचं फळ मिळालं होतं आणि तेव्हापासून त्यांना ज्ञानाचा देवता ओळखलं जातं. तर गणपती बाप्पांकडून आपण अशी एक गोष्ट स्वीकारू शकतो की दोष स्वीकारायला शिका. की भगवान गणेशाला हत्तीचं डोकं देण्यात आलं होतं, पण तरीही ते सर्वांना प्रिय होते. त्यांचे रूप आपल्याला सगळ्यांनाच भावतं. आपल्या सभोवतालच्या लोकांना जसे आहेत तसे स्वीकारण्यास शिकवतं. जर तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर दुसऱ्या व्यक्तीची कमतरता स्वीकारायला शिका. त्यामुळे तुमचं नातं अधिक मजबूत होईल, अधिक घट्ट होईल आणि अधिक फुलायला सुरुवात होईल. म्हणून नात्यांमध्ये दोष काढण्यापेक्षा ते दोष कमी जास्त असतील ते स्वीकारायला शिका. आणखी एक गोष्ट त्यांच्याकडून आपण शिकू शकतो ते म्हणजे कर्तव्य हे सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. असं मानलं जातं की देवी पार्वतीने भगवान शिवांच्या अनुपस्थितीमध्ये हळदीच्या पेस्टने एका मुलाची मूर्ती बनवून त्यात प्राण फुंकून भगवान गणेशांची निर्मिती केली होती. त्यानंतर तिने अंघोळ करत असताना भगवान गणेशाला दारावर पहारा देण्यास सांगितलं आणि आज्ञाधारकाप्रमाणे त्याच्या आईच्या सूचनांचे पालन केले. त्याचवेळी भगवान शिव त्यांच्या मोहिमेवरून परतले आणि त्यांनी पार्वतीच्या स्नानगृहात प्रवेश करण्याची मागणी केली. भगवान गणेशाने त्यांना तसं करण्यापासून रोखलं. या घटनेचं रूपांतर वडील आणि मुलांमधील भांडणात झाले आणि गणेशाचा शिरच्छेद करण्यात आला होता. तथापि भगवान शिव यांनी नंतर हत्तीचे डोकं त्यांच्या शरीरावर ठेवून गणेशाचं पुनरुज्जीवन केलं, त्यांना पुनर्जीवन प्राप्त केलं. तर ही एक कथा, एक धडा आहे की देवांनाही त्यांचं कर्तव्य पार पाडावं लागलं होतं. हे आपल्याला शिकवतात की माणसाने नेहमीच आपले कर्तव्यांचं पालन केलं पाहिजे, कारण ते कर्तव्य देवांनाही चुकले नाहीत. त्यांनी त्यांचे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडले तर आपण आपल्या माणसामधले कर्तव्य कधीही विसरू नयेत. ते सुद्धा अगदी नीट व्यवस्थित पाळले पाहिजेत. तर मित्रांनो, गणपती बाप्पाबद्दलची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद करते. आणि आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात आपण अशाच नवीन नवीन एका छानशा विषयावर. तर आजची माहिती ही कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, धन्यवाद.